नमस्कार, आज आपण खूप छान असे मोत्याचे कानातले तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी खूप छान असे मोत्याचे आपण कानातले तयार करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र, मोत्याचे कानातले, त्याचबरोबर नेकलेस, मोत्याच्या बांगड्या, मोत्याचे कानातले असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया मोत्याचे कानातले कसे घरच्या घरी तयार करायचे ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे तार घेतलेली आहे, एक जाड तार घेतलेली आहे आणि एक 0.3 अशी तार घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आपण येथे पांढरे मोती वापरून खूप छान असे कानातले तयार करणार आहोत. आपण कानातल्याच्या मधोमध हिरवा मणी ओवणार आहोत आणि साईडने पांढऱ्या मोत्यांनी डिझाईन करणार आहोत. हे पहा, हे पांढरे मोती असे घेतलेले आहेत, 6 mmचे मोती घेतलेत आणि हे छोटे गोल्डन मणी घेतलेले आहेत. याचाच वापर करून आपण खूप छान असे मोत्याचे कानातले आज तयार करणार आहोत. चला तर आपण कानातले तयार करूया. आपण कानात जाड जी तार आहे ती एवढी कट करून घेतलेली आहे, ती आपल्याला कानातल्यासाठी लागणार आहे आणि पातळ तार त्याच्यामध्ये आपण मणी ओवून खूप छान अशी डिझाईन तयार करणार आहोत. हे पहा, हे आपण तार थोडी कट करून घ्यायची आहे व त्यानंतरनं आपण त्यामध्ये एक पांढरा मोती आणि एक गोल्डन मणी ओवून घेणार आहोत. हे पहा, आपण एक पांढरा मोती आणि एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे व गोल्डन मणी साईडला करून तार पांढऱ्या मण्यातून पलीकडे घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, आपण हे असं करायचं आहे, मणी गोल्डन साईडला ठेवायचा आहे आणि पांढऱ्या मण्यातून तार खाली ओढून घ्यायची आहे. आपण पुन्हा एकदा तसंच करायचं आहे. एक पांढरा मोती घ्यायचा, एक गोल्डन मणी घ्यायचा, गोल्डन मणी साईडला घेऊन आपण पांढऱ्या मोत्यातून तार पलीकडे ओवून घ्यायची. हे पहा, आपण पांढऱ्या मण्यातनं तार पलीकडे ओवून घेतलेली आहे. असेच आपण येथे 8 मणी ओवून घ्यायचे आहेत, 8 गोल्डन मणी आणि 8 पांढरे मणी. त्यावेळेस आपले जे फुल आहे ते व्यवस्थित असे दिसते आणि त्याची डिझाईनही खूप छान अशी दिसते. मी याच पद्धतीने मंगळसूत्राच्या 2 वाट्या तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही नक्की पहा, तुम्हाला तोही व्हिडिओ नक्कीच आवडेल. हे पहा, हे असे आपण 8 मणी एका शेजारी एक असे ओवून घ्यायचे. हे पहा, हे आपले 8 मणी ओवून झालेले आहेत. आता आपण येथे ही तार अशी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपले जे मणी आहेत ते व्यवस्थित असे बसतात आणि त्याचा आतील जो घेर आहे तो मोठा होत नाही, व्यवस्थित छोटा राहतो. आपल्या त्याच्यामध्ये अजून हिरवा मणी ओवायचा आहे आणि गोल्डन मणीसुद्धा ओवायचे आहेत.
हे पहा, आपण आता इथे जी तार घेतलेली आहे त्याच्यामध्ये हिरवा मोती ओवून घ्यायचा आहे. बरोबर असा हिरवा मणी येथे बरोबर मधोमध घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं हे जाड तार त्याला दोन वेढे जाड तार पातळ तारेचे जाड तारेला घ्यायचे एका मण्यामध्ये घेऊन, म्हणजे आपण जी डिझाईन केलेली आहे ती बरोबर तो हिरवा मणी मधोमध दिसतो. हे पहा, हे दोन मणी मी ताराशी व्यवस्थित ओढून घेतलेले आहे आणि आपण आता सर्व मणी एकसारखे करून घ्यायचे व ही जी एक तार आहे लांब तार त्याच्यामध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचे. आतमध्ये हिरव्या मण्याला गोल वेढा येईल एवढे आपण गोल्डन मणी यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. साहित्य काय काय लागणार आहे त्यापासून ते कानातलं बनवेपर्यंत संपूर्ण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या सर्व टिप्स आपल्याला लक्षात येतात. हे पहा, हे असे आपण इथे ओवून घेतले. आता आपण एका मण्याला त्याचे असे वेढे घ्यायचे आहेत. एक मणी सोडून एक मणी सोडून असे वेढे घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने ती तार बाहेर घेऊन पुन्हा एकदा त्याच मण्यांना वेढे घ्यायचे व जी तार खाली आहे ती जाड तारेला त्याचे एक दोन वेढे घ्यायचे. म्हणजे आपण जो कानातला बेस केला आहे तो व्यवस्थित असा आपला जे फूल आपण मण्यांचं तयार केले ते तारेला व्यवस्थित असे बसून जाते. हे पहा, हे असे आपण हे फूल तयार केलेलं आहे. आता आपण एक्स्ट्राची तार आहे ती या जाड तारेला व्यवस्थित गुंतवून घ्यायची. अजून एक्स्ट्रा तार असेल तर ती कट करून घ्यायची, म्हणजे ती कानाला वगैरे आपल्याला टोचणार नाही. आता ही खालच्या बाजूला आपण जी तार ठेवलेली आहे ती डबल फोल्ड घेऊन थोडी दाबून घ्यायची आणि वरच्या बाजूची तार आहे ती आपण अशी व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे. तिला कानातल्याचा व्यवस्थित आकार द्यायचा. हे पहा मैत्रिणींनो, हा असा आकार आपण द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने खूप छान असे मी कानातले तयार केलेले आहे. याच पद्धतीने मी मंगळसूत्रसुद्धा तयार केलेलं आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवते. तुम्ही या कानात त्याची उलटी सुलटी साईड पाहू शकता आणि त्याची फिनिशिंगसुद्धा पहा किती सुंदर असे कानातले आपले तयार झालेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पाहू शकता तुम्ही, मी हे असे मंगळसूत्र तयार केलेले आहे. मैत्रिणींनो, आजचा तुम्हाला हा कानातल्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे मंगळसूत्र आणि ते कानातले असे मी तयार केलेले आहे. तुम्हीही नक्की तयार करून पहा. मी आधीसुद्धा असे खूप सुंदर सुंदर मंगळसूत्र व त्याच्यावरील कानातली तयार करून दाखवलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.